जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या इतिहासातील एक तेजस्वी आणि अभिमानास्पद पर्व पाहणार आहोत, ते म्हणजेच आपल्या गडकोटांचा वारसा. शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या दुर्गांचा इतिहास केवळ लढाया किंवा जयपराजयापुरताच मर्यादित राहिला नाही, तर ते आहेत आपल्या संस्कृतीचे, परंपरेचे आणि स्वातंत्र्याच्या संघर्षाचे प्रतीक. यापैकीच काही गडकिल्ले आज युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीतही समावेश झालेले आहेत. चला तर मग या गौरवशाली दुर्गांचा प्रवास आज आपण सगळे सोबतच करूयात. मी तर म्हणेन आजचा दिवस हा प्रत्येक शिवप्रेमीसाठी अभिमानाचा क्षणच आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रासाठी आणि स्वराज्यातील प्रत्येक मराठी माणसांसाठी अतिशय अभिमानाचीच गोष्ट आहे. मुठभर मावळ्यांना घेऊन छत्रपती महा शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्माण केले आणि या स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावली ते म्हणजेच हे गड किल्ले. आज युनेस्कोने त्याच किल्ल्यांपैकी बारा किल्ल्यांची जागतिक वारसा या यादीमध्ये नोंद केली आहे. खरं तर महाराजांचा एक एक किल्ला स्थापत्यशास्त्रांचा अजब नमुनाच आहे. आजही साडेतीनशे वर्षानंतरही हे किल्ले हे किल्ले दिमागात उभे आहेत. जसं की आजही छत्रपती शिवाजी महाराज आपल्यासोबतच आहे याची जाणीवच करून देतात जणू काही. आपले महाराज आणि त्यांचे गडकिल्ले आता या खऱ्या अर्थाने जागतिक झालेले आहेत. खरं तर हे खूप आधीच व्हायला पाहिजे होते, पण म्हणतात ना, देर से आये पर दुरुस्त आहे, हे तसंच. पण मग हे बारा किल्ले कोणते, जागतिक वारसा म्हणजे काय, त्याचा गडकिल्ल्यांना काय फायदा होणार, असे अनेक प्रश्न माझ्या मनाला पडले आणि तुमच्याही मनाला पडले असतीलच. तर चला मग या व्हिडिओच्या निमित्ताने त्याची उत्तरे शोधण्याचा आपण प्रयत्न करूयात. मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊयात कोणते कोणते बारा किल्ले जागतिक वारसा यादीत समावेश झाले आहेत. पहिला साल्हेर किल्ला, जिथं आकाशालाही स्पर्श व्हावा असा अभिमानास्पद किल्ला. दुसरा शिवनेरी, जिथे सिंह जन्मला, म्हणजेच आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ. तिसरा म्हणजेच लोहगड, जसं की शक्ती आणि शौर्य यांचा संगमच. चौथा खांदेरी. खांदेरी हा समुद्रात अभेद्य अभेद्य उभा असलेला हा चौथा किल्ला. पाचवा रायगड. हे गड नव्हे, हे सिंहासन आहे, म्हणजेच आपलं रायगड. त्यानंतर राजगड, म्हणजेच आपल्या सिंहाचा पहिला मुक्काम. नंतर प्रतापगड. प्रतापगड म्हणजे जणू काही नीती आणि शौर्याचा संगमच. तसेच त्यानंतर सुवर्णदुर्ग, जो की सागरमाथ्यावरील सुवर्ण ठेवाच जणू. त्यानंतर आपला पन्हाळा, जे की आपण कधीच नाही विसरू शकत असा शिवछत्रपतींचा दीर्घ मुक्काम असलेला किल्ला. त्यानंतर विजयदुर्ग, जणू काही प्रत्यक्षात विजयाचं दैवतच. त्यानंतर सिंधुदुर्ग म्हणजेच म्हणजेच सागर राजांचे रत्नच जणू काही. अशा प्रकारे हे बारा किल्ले आज युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झालेले आहेत. चला तर मग जाणून घेऊयात की युनेस्को म्हणजे काय. युनेस्को ही एक संयुक्त राष्ट्र संघटनेची शाखा असून शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक बाबीचे संवर्धन व जतन करण्यासाठी कार्य करते. शैक्षणिक क्षेत्रात सर्वांसाठी शिक्षण हे युनेस्कोचे ब्रीदच आहे. तर वैज्ञानिक क्षेत्रात संशोधन तर वैज्ञानिक क्षेत्रात संशोधनास प्रोत्साहन देण्याचे कार्य करते. तसेच सांस्कृतिक क्षेत्रात जगभरातील सांस्कृतिक, नैसर्गिक आणि मिश्र स्थळांना जागतिक वारसा वारसा स्थळ म्हणून घोषित करण्याचेही काम करते व त्याचे जतन व संवर्धन करण्याचे कार्य हे युनेस्कोची शाखाच करते. तर मित्रांनो, चला तर मग बघू आपण बघूयात की युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झाल्यामुळे आपल्या या गडकिल्ल्यांचा समावेश झाल्यामुळे आपल्याला त्याचा काय फायदा होतो. मित्रांनो, युनेस्कोच्या सांस्कृतिक स्थळाच्या यादीत गडकिल्ल्यांचा समावेश झाल्याने गडकिल्ल्यांना आंतरराष्ट्रीय मान्यता आणि संरक्षण मिळाले आहे. तसेच युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्याने गडकिल्ल्यांना संवर्धन आणि विकासासाठी अधिक निधी मिळतो. यु युनेस्कोच्या यादीत समावेश झाल्यावर त्या स्थळाला कायदेशीररित्या संरक्षण मिळते, ज्यामुळे त्यांचे संवर्धन कर संवर्धन करणे सोपे होते. युनेस्कोच्या मध्ये समावेश झाल्यामुळे आपले गडकिल्ले व त्यांच्या इतिहासाबद्दल जगभर माहिती पसरते, ज्यामुळे त्या ठिकाणांचे महत्त्व अधिक वाढते व पर्यावरणाच्या दृष्टीनेही अत्यंत महत्त्वाची गोष्टच आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जाणून घेतलेलं आहे की युनेस्कोच्या यादीमध्ये समावेश झालेले बारा किल्ले याबद्दल थोडक्यात माहिती व युनेस्को म्हणजे काय याबद्दलही थोडक्यात माहिती. मी तर म्हणेन महाराज, धन्य धन्य झालो आम्ही. तुम्ही जे उभ्या हयातीत केलं आज, त्यामुळेच एकट्या महाराष्ट्रातील बारा किल्ल्यांना जागतिक वारसा यादीत महत्त्व मिळाले. उभ्या हिंदुस्थानातील महाराष्ट्र हे एकमेव राज्य असेल हा बहुमान मिळवणारे. महाराज, हे फक्त तुमच्यामुळेच शक्य झालं. मी तर म्हणेन ही बारा किल्ले फक्त शिल्प नव्हे, ती स्वराज्याची गाथा, भारतीय इतिहासाचा ठसाच आहेत. युनेस्कोची ही ओळख केवळ सन्मान नाही, तर ती आपली जबाबदारीच आहे. चला तर मग चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.